चिखली तालुका शिराळा येथील डाव्या कालव्याचं काम पाटबंधारे विभागाकडून आज शुक्रवारी सुरू केलं होतं. हे काम शेतकऱ्यांच्याकडून जमिनीचे भूभाडे प्रथम द्यावं व नंतरच काम चालू करावं, यासाठी माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांनी चिखली येथे सदरचं काम बंद करण्यासाठी आंदोलन केलं होतं. यावर मुंबई येथे संबंधित विभागाचे मंत्री व अधिकारी यांची लवकरच बैठक घेऊन याबाबत योग्य निर्णय झाल्यानंतरच कालव्याचं काम सुरू करावं. या निर्णयानंतर शेतकऱ्यांनी सुरू केलेलं आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी आंदोलनामध्ये एका महिलेला चक्कर आल्यानं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या जमिनी 44 वर्षापासून शासनानं ताब्यात घेतल्या, मात्र शासन निर्णयानुसार या जमिनीचं भूभाडं अद्याप शेतकऱ्यांना दिलेलं नाही. याबाबत वारंवार शासन स्तरावर घेतलेल्या बैठकांमध्ये आश्वासन देत वरिष्ठ अधिकारी या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. सदर चिखली येथील वारणा डावा कॅनॉलचं काम करण्यासाठी पोलीस बंदोबस्त घेऊन पाटबंधारे विभागानं हे काम सुरू केलं होतं. यावेळी माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांच्या नेतृत्वाखालील चिखली येथील शेतकऱ्यांनी आंदोलन करून सदरचं काम बंद पाडलं. यावेळी माजी मंत्री नाईक यांनी आमच्या कॅनॉलला विरोध नाही, आम्हा शेतकऱ्यांचे भूभाड्याचं देय असलेले पैसे अगोदर द्या, नंतर कॅनॉलचं काम सुरू करावं, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. यापूर्वी हा कॅनॉल रद्द करण्याची मागणी पाटबंधारे विभागाने केली होती. आम्ही याबाबत सभागृहामध्ये आवाज उठवून हा कॅनल नव्याने मंजूर केला. तुम्ही एकीकडे पाटबंधारे विभाग कॅनॉलला विरोध करतात, दुसऱ्या बाजूला आज शेतकऱ्यांचं हित सांगत कॅनॉलची गरज आहे अशी शेतकऱ्यांकडे विनंती करतात. अशी विसंगती का संबंधित विभागाकडून का होते? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पुढे शेतकऱ्यांना उत्तर काय द्यायचं हा प्रश्न असल्यामुळं ते आपल्या कार्यालयातील ज्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही त्यांना पाठवून शेतकऱ्यांचा अपमान करतात. पाटबंधारे विभागाकडे कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसे आहेत, काम सुरू करण्यासाठी पोलीस फोर्स मागवण्यासाठी पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत, हे दुर्दैव आहे असं आंदोलकांच्या मधून सांगण्यात आलं. यावेळी माजी मंत्री नाईक व राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, पाटबंधारे मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांच्याबरोबर फोनवरून हे आंदोलन चिघळत असून शेतकरी ऐकायला तयार नाहीत अशी माहिती दिली. संबंधित विभागाचे मंत्री यांनी या प्रश्नाबाबत लवकरच मंत्रालय स्तरावर संबंधित विभागाचे अधिकारी यांची मुंबई येथे बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. जोपर्यंत पुढील निर्णय होईपर्यंत या कॅनॉलचं काम तात्पुरतं बंद करण्यात आलं. या आंदोलनासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी उपस्थित दाखवत मुंबई येथे होणाऱ्या बैठकीच्या संदर्भात आंदोलकांना व अधिकाऱ्यांना माहिती दिली. यावेळी तहसीलदार श्यामला खोत पाटील, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक अभियंता अनिल लांडगे, नायब तहसीलदार राजाराम सीत, चिखली माजी सरपंच राजेंद्र नाईक, सागर नाईक, ॲडव्होकेट संजय नाईक, उपसरपंच दिनकर साळुंखे, निखिल साळुंखे, सागर साळुंखे, शशिकांत चौगुले, पांडुरंग गायकवाड, नम्रता साळुंखे, दीपाली साळुंखे, सुशीला साळुंखे, अनुसया साळुंखे, सुनीता साळुंखे, शोभाताई चौगुले, बाबासो साळुंखे, सदाशिव गायकवाड, विजय गायकवाड, दादासो साळुंखे, रायसिंग उगळे, मार्केट कमिटी उपसभापती विजय महाडिक व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपला न्याय हक्कासाठी सदैव आपल्या हक्काचा आवाज बनणारे श्री राजेंद्र गावडे, शिराळा तालुका प्रतिनिधी, Satark Live News करता. मोबाईल नंबर 7709585960.